हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर बघा, आजचा ब्लॉग दुपारी 3 वाजता स्टार्ट केला आहे. आज मस्त आहे बघा, सोमवार आहे. अशी साडी वगैरे मस्त घातलेली आहे आणि काम पण झाले, निवांत बसले. आणि माझी पोरगी आता शाळेतून आली. मोठ्या मुलीचा आज हाफ डे होता आणि आली आणि चेंज पण नाही केलं ना, अभ्यासाला बसली. तुम्हाला दाखवते. हे बघा, अभ्यास कसा चालू आहे. मनाने नाही बरं का, तिच्या पप्पांना आज सुट्टी आहे, ते ओरडले म्हणून बसली, नसता बसली नसती. हसत होती पहिलं. इकडे बघ, अरे बघतात. हे बघा, हसती आहे खाली मान घालून. तिला चला अभ्यास करू द्या. आणि आज मिस्टरांना सुट्टी आहे आणि माझ्या घराचं काय माहिती कामच नाही होत पूर्ण. तर त्यांना म्हटलं आज तुम्हाला सुट्टी आहे तर तुम्ही करून घ्या, उद्या परवा आपण फरशी बसून घेऊ वॉशरूमला वरच्या. तर मग आता माझं सगळं काम वगैरे झालेलं आहे बघा, मी मस्त बसले आणि सगळं आवरून पण झाले. तुम्हाला दाखवते. इकडे असा मस्त असा पाऊस पडतोय आणि एवढं भारी व्ह्यू आहे बघा बाहेरचा. आणि माझं काम पण झालेलं आहे बघा, असं मस्त सगळं आवरून झाले बघा इकडे. हे बघा, त्या दिवशी लय पसारा दिसलेला ना, मी तुम्हाला बोलले नाही का, एकदम क्लीन क्लीन झाल्यावर दाखवते. हे बघा झालेलं आहे इकडे. हे बघा सगळं आवरून झालेलं आहे. हे बघा झाले ना, कसं क्लीन क्लीन ठेवते मी घर बघा इकडे. चला वरती जाऊया, मिस्टर कसे काम करतायत बघूया. तर मला रील्स पण बनवायचे आहेत, म्हटलं चला वरती जाऊन रील्स पण बनवूया आणि मिस्टर काय काय करतायत ते पण बघूया. चला जाऊया वर. बघा आले वरती, कसा मस्त असा व्ह्यू आहे. ह्या साईडला जास्त झाडे आहेत आमच्या टॅरेसच्या इकडे. आणि माझे आहो बघा <laughs> कसं काम करताय, तुम्हाला दाखवते. चला आहो, हे बघा इकडे बघा मी कसं कामाला लावले. तर काय नाही, आजच करायला लागले, किती दिवस झालं काम पूर्ण नाही होत. इकडे केले का ते परत? का बरं?
पाणी जायला नको दिसत.
हे बघा, ह्या बाथरूमचं आमचं काही मुहूर्त नाही लागत, सगळं झाले, फक्त बाथरूमच राहिले बघा. सगळं म्हणजे नाही का, वरचं कलर, खालचं किचन बिचन तोडून फोडून सगळं झाले. आणि आमचं हेच बाथरूमचं बघा, रोज ह्याच्यावर खूप मोठं झालं असं वाटतं, एक रूमच आहे की काय बघा बरं. तर उद्या टाईल्स बसतील, उद्याच ना. इकडे बघा, इकडे बघा, बघा कसं चालू आहे काम. तर हे बघा, हे बघा माझ्या मिस्टरांनी नाही का आता दाढी वाढवायचं ठरवलं, तर कसलं भारी दिसते बघा. तर आवलंय भारी दिसताय. <laughs> नाहीत बघत, नाहीत बघत बघा, त्यांच्या कामात आहे. आणि बघा इकडे माझ्या बेडरूमचं तुम्हाला दाखवते. असं मस्त थांबा, लाईट लावते.
हे बघा कसं मस्त कलर, तिकडे चीर पण पडली होती बघा कसं सगळं. आता ही पट्टी विट्टी आहे, सगळं बाथरूमचं सामान सगळं आले, पण होईना. आम्ही थोडं बाहेर पण चाललोय ना, त्याच्यामुळे. हे बघा कलर कसा वाटतोय बरं, असा मस्त. हे बघा असा माझा मस्त बेडरूम दिसतोय आहे ना. कलर केल्यावर अजून मस्त दिसतोय बघा. हे बघा कसा वाटतोय भारी खटाखट. हे बघा असं मस्त. आणि खिडकीतून पण बस मस्त असा व्ह्यू दिसतो. हे बघा हाय ना. पण माझ्या बाहेरच टॅरेसवरच खूप पसारा पडलाय, तुम्हाला काय सांगू. हे बघा कसला पसारा पसारा. पण हे झाल्याशिवाय सगळं नाही काढू शकत आहे ना मी, म्हणून अहो पायात काय तर लागल. तर चला त्यांना प्लंबिंगचं काम येतं ना, म्हटलं घरच्या घरचीच करूया, तेवढेच पैसे वाचतील. तर चला त्यांना करू द्या त्यांचं काम. करणार आहे मला रील्स बनवायची तयारी. पहिलं मला नाही का हे लाईटिंग वगैरे सेटअप करायला लागेल, मग मी करणार. असं मस्त इकडे असं थोडा वेळ बसणार. पण कसलं भारी व्ह्यू आहे. हे बघा. पाऊस पडला, आताच उघडलाय, इतका वेळ पाऊस चालू होता. चला तर आजचा असा छोटासा व्लॉग कसा वाटला? मिस्टर माझे काम करतात आणि मी रील्स बनवते. रील्स का जमाना आहे. <laughs> तर चला मी रील्स बनवते, तुम्हाला इंस्टाग्रामवर बघायला भेटत. पण आपले इंस्टाग्रामचे आणि यूट्यूबचे सबस्क्रायबर आणि फॉलोअर्स वाढत नाही, त्याच्यामुळे मला जास्त मूडच नाही येत बनवायचं, माहिती आहे ना. तर चला, मेहनत का फल कभी तो मिलेगा. तर नाही का काय बोलतात, मेहनतचं फळ मिठं असतं, तसं होईना आपलं काहीतरी. चला तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ना राव प्लीज. तर चलो चलते हे, बाय.